हां, बरं ठेव. नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, तिथं ज्वारी खोडायल्यात बायका आणि आज आपण तिथं जनावर बसवणार आहोत ह्या वरल्या तुकड्यात. आणि त्यांनी म्हैस पण आणलेली आता सध्या एक, रात्रीपर्यंत ते सगळं घेऊन येणार आहे त्यांचं सामान. आणि इथं आज आपण हे बघा ही ठोकायला केले म्हणून ठोकून ह्याला गाय बांधली होती इथं. तिकडल्या 6 काकऱ्या ठेवणार होत्या आणि ह्या मोडायच्या, पण जितके दिवस जातील तितके दिवस ठोकून इथं गाय बांधली होती अशी. तिथं खाल्ले बघा आणि इथं खाल्लं, इकडं खाल्ले. असं दररोज अर्धा अर्धा तास, एक एक तास इथं गाय बांधणार आहोत. आणि म्हणजे असं तोडून टाकण्यापेक्षा. आणि ती पांढरी गाय बांधली होती, ती काळी गाय बांधली होती. एक दिवशी त्या पांढऱ्या गायला इथं चारलं, इतकं पातळ दूध आलं होतं गाईचं आणि अजिबात गोड तर लागतच नव्हतं. कोरड्या म्हणजे ह्याच्यातून आम्हाला एक गोष्ट कळली की कोरडा चारा असला तर दूध घट्ट येते आणि चवदार पण लागते. इथं चारली होती ती पांढरी गाय, तिचं दूध सुरू आहे सध्या, तर खूप पातळ दूध आलं होतं. म्हणून आता पांढरी गाय नाही, फक्त ती ब्राऊनवाली गाय आपण बांधणार आहोत. आणि शेळीचे पिल्ले आताच पाजून घेतलेत, 3 पिल्ले पेतेत. आणि ही 2 पिल्लेची 2 पाटी आहेत त्यांची आई आम्ही विकली, तिला दूध कमी होतं, ती वयस्कर होती म्हणून विकली. आम्ही गाईचं दूध पाजतो आता त्यांना. तुम्हाला दाखवते. राणी सोनी, सरक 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 सरक, पलीकडे बाहेर जायचं नाही. आणि हे आता ही असा कपडा लावून घेतलाय चौकून. आमच्या इथं कुत्रे खूप त्रास दिलेत आता. कुत्रे आमच्या शेजारी पलीकडून एक जणाचे 3 बकरे झाले होते त्यांच्या शिळीला, त्याच्यातले 2 बकरे तर फाडलेत अक्षरशः. एकाला तर 17 टाके पडलेत आणि एकाला 5-7 टाके पडलेत. आणि ते मारायला गेले तरी ती कुत्रे काही बाजूला सरकना गेली. आणि म्हणून मग म्हणजे असं दिसलं नाही तर तेवढं अटॅक करत नाहीत कुत्रे, म्हणून ही अशी जाळी लावून घेतली, ही लावून घेतली, हिरवा ग्रीन नेट म्हणते त्याला, तर ही लावून घेतली सगळं.
आणि आता कोंबड्या अशा मोकळ्या सोडायला सुरू केल्या आपण. मधला झाडून घेतले आणि आपल्यातलाच ही पाला वेगवेगळा, हे पिंपळाचं वगैरे असं बांधतो. पहिलं पण बांधत होतो त्यांना, पण आता ही बाहेर सोडतो आम्ही पिल्ली. तिकडं ही सोडून तिकडं पलीकडं त्यांनी केलं आहे, पलीकडच्या शेतात केलं आहे त्यांनी शेड. आणि तिकडं सहसा असं राखण कुणी नाही, त्याच्यामुळं ती कुत्रे, रस्त्यावरचे कुत्रे तसं केलं त्यांच्या कुत्र्यांनी, आपलं तसं केलं त्यांच्या पिल्ल्यांना कुत्र्यांनी. आणि ही झाडून घेतले आपण आज स्वच्छ. आणि वेस्टेज आपण बाहेरच टाकलं होतं आज, मध्ये टाकलं नाही. ही आपली आमू आमू आता आणखी आधीच चंचल आहे, पण आता आणखी छान दिसायली. हे बघा. आणि ह्या कोंबड्या 50च आहेत. ह्या कोंबड्या इथं टाकलं होतं, हे बघा इथं टाकलं होतं वेस्टेज. आणि आधी आम्ही पोत्यावर टाकायचो, पण आता खाली टाकायलो, कारण त्याच्यातला जी पाण्याचा भाग आहे ती खाली जमिनीत मुरते आणि वरील वेस्टेज कोरडं राहते, त्याच्यामुळं आता पोत्यावर टाकणार. जसे जसे दिवस जाते शेळी पालनात, कोंबडी पालनात, तसं तसं अनुभवानं तुम्हाला हळूहळू कळायला जात लागते. आणि हे बघा खालून फुटाय सुरू झाले हे जा, आणि इथून मोडले. हे बघा इथं फुटाय सुरू झाले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.